तर पहा मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यातर्फे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते पब्लिश करण्यात आलेलं आहे. त्यामधील दिलेली माहिती आपण जाणून घेऊया. सार्वजनिक बांधकाम विभाग राज्यस्तरीय पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत विविध संवर्गातील पदांसाठी ऑनलाईन परीक्षा तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच पंधरा, सोळा, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेली होती. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्यामार्फत या परीक्षेची उत्तर तालिका म्हणजेच रिस्पॉन्स शीट तुम्हाला चार जानेवारी दोन हजार चोवीसपासून उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्यानंतर पहा, सदर उत्तर तालिकेवरील आक्षेप आणि हरकती पाच जानेवारी ते सात जानेवारी या कालावधीत सर्व उमेदवारांना लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली होती ऑब्जेक्शन घेण्यासाठी. त्यानंतर गट ब अराजपत्रित, गट क व गट ड संवर्गातील एकूण सातशे चौवेचाळीस प्राप्त आक्षेपांबाबत म्हणजे पहा टोटल या ठिकाणी आक्षेप दिलेले आहे त्यांनी सातशे चौवेचाळीस एकूण ऑब्जेक्शन जे आहे ते घेण्यात आलेले आहे. कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कंपनी तज्ज्ञ समितीमार्फत कार्यवाही करण्यात येऊन पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना त्यांच्या लॉग इन I डीवर सुधारित उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पहा, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यामध्ये पहा, ज्या पदांच्या परीक्षेतील प्रश्नांबाबत घेण्यात आलेले आक्षेप हरकती टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीच्या तज्ज्ञ समितीमार्फत स्वीकृत करण्यात आलेले आहेत, त्या पदांचे ऑब्जेक्शन समरी आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेल्स प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने तेरा संवर्गाच्या वैध आक्षेप व हरकती अनुषंगाने मिळालेल्या गुणासह नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे पहा, तुमची नॉर्मलाइज होऊन या ठिकाणी स्कोर लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचा रॉ स्कोर आणि नॉर्मलाइज स्कोर दोन्ही प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तथापि स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे पहा या ठिकाणी सिव्हिल इंजिनियर सहाय्यक म्हणजे असिस्टंट या पदासाठी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिफ्ट एक सकाळी नऊ ते साडेदहामध्ये झालेल्या परीक्षेतील क्वेश्चन I D या ठिकाणी देण्यात आलेला आहे. च्या उत्तरामध्ये सक्षम प्राधिकाऱ्याने बदल सुचवलेला असल्यामुळे अठ्ठावीस जाने डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिफ्ट एक सकाळी नऊ ते साडेदहामधील सर्व परीक्षार्थींना क्वेश्चन I D दिलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण गुण म्हणजे दोन गुण देण्यात आलेले असून त्या अनुषंगाने updated objection summary, valid objection details व त्यासोबत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची सुधारित नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट प्रसिद्ध करण्यात येत आहे. यापुढे कोणतीही लेखी किंवा ईमेल अथवा अन्य मार्गाने प्राप्त आक्षेप किंवा हरकती विचारार्थ घेण्यात येणार नाही. म्हणजे पहा मित्रांनो, जी शिफ्ट होती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळची पहिली शिफ्ट, त्यामधील हा प्रश्न जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याचे संपूर्ण गुण उमेदवारांना देण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची नॉर्मलाइज स्कोर लिस्ट जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी आहे ती ऑब्जेक्शन समरी आहे, updated objection summary for P W D recruitment. तर पहा, जे काही ऑब्जेक्शन घेतलेले आहेत त्यानंतर व्हॅलिड ऑब्जेक्शन कोणते, answer key कितीमध्ये चेंज झाला आणि फुल मार्क्स कोणकोणत्या विषयाचे देण्यात आलेले आहे त्याची संपूर्ण माहिती या चार्टमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पहा, ही संपूर्ण पी डी एफ आहे. त्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता application number, roll number, applicant name, त्यानंतर मार्क आफ्टर ऑब्जेक्शन आणि मार्क आफ्टर नॉर्मलायझेशन हे सर्व कॉलममध्ये देण्यात आलेले आहे. संपूर्ण माहिती जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही या पदासाठी जर अर्ज केलेला असेल सिव्हिल इंजिनियर असिस्टंटसाठी तर तुम्ही ही लिस्ट चेक करून घेऊ शकता. तर पहा, ही संपूर्ण यादी आपल्या telegram group वर अपलोड करण्यात आलेली आहे. telegram group ला जॉईन होऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.